सरकारी कर्मचारी या युट्यूब चॅनल सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजच्या एपिसोड पाहणार आहोत राज्य सरकारी कर्मचारी आली आताची मोठी बातमी. राज्यातील सरकारी कर्मचारी राज्य सरकारचा मोठा निर्णय, त्या संदर्भात एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट पाहणार. चला सुरू करूया. केंद्र सरकारने नुकतेच काही दिवसापूर्वी केंद्रीय कर्मचाऱ्यांना युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करण्याचा निर्णय घेतला. ही नवीन युनिफाईड पेन्शन स्कीम म्हणजे UPS scheme पुढील वर्षापासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना लागू होणार आहे. केंद्राच्या याच धर्तीवर महाराष्ट्र राज्य शासनाने देखील राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी युनिफाईड पेन्शन स्कीम लागू केली आहे. यामुळे राज्यातील लाखो कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे. खरे तर कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून जुनी पेन्शन योजना पूर्वी लक्षीप्रमाणे लागू करण्याची मागणी केली जात होती. 2005 नंतर राज्य शासकीय सेवेत कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना नवीन पेन्शन स्कीम लागू होती. मात्र ही नवीन योजना कर्मचारी हिताची नसून यामध्ये पेन्शनची कोणतीही गॅरंटी नसल्याची योजना रद्द करून पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना लागू करावी अशी मागणी होती. राज्याप्रमाणे केंद्रातही अशीच मागणी जोर धरत होती. दरम्यान केंद्रातील सरकारने यावर तोडगा काढता युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करण्याची मोठी घोषणा केली. त्यानंतर लगेच महाराष्ट्र राज्य शासनाने देखील ही योजना राज्य कर्मचाऱ्यांना बहाल करण्याचा निर्णय घेतलाय. महाराष्ट्र हे केंद्रातील युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करणारे पहिले राज्य ठरले. दरम्यान आता या संदर्भात राज्य सरकारने आणखी एक मोठा निर्णय घेतला आहे. युनिफाईड पेन्शन स्कीम लागू करण्यासाठी येणाऱ्या अतिरिक्त खर्चास महाराष्ट्र राज्य सरकारने मान्यता दिली आहे. म्हणजे राज्य कर्मचाऱ्यांना ही नवीन पेन्शन स्कीम लागू करण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. काही कर्मचाऱ्यांनी युनिफाईड पेन्शन स्कीमचा देखील विरोध केला आहे. यामुळे कर्मचारी संघटनेची या संदर्भात काय भूमिका राहते हे पाहण्यासारखे ठरणार आहे. कशी आहे ही योजना? युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत किमान 25 वर्ष सेवा दिलेल्या कर्मचाऱ्यांना रिटायरमेंट नंतर त्यांच्या शेवटच्या 12 महिन्याच्या सरासरी पगाराच्या 50% एवढी पेन्शन दिली जाणार आहे. तर 10 वर्षांहून त्या अधिक काळ सेवा दिली असेल तर रिटायरमेंट नंतर किमान 10,000 रुपये एवढी पेन्शन मिळणार आहे. निवृत्तीनंतर कर्मचाऱ्याचा मृत्यू झाला तर फॅमिली पेन्शन म्हणून त्यांना दिल्या जाणाऱ्या पेन्शनपैकी 60% रक्कम त्याच्या कुटुंबियाला मिळणार आहे. सध्याच्या नवीन पेन्शन योजनेअंतर्गत पेन्शनसाठी कर्मचाऱ्यांना 10% आणि सरकारला 14% योगदान द्यावे लागते. मात्र युनिफाईड पेन्शन स्कीम अंतर्गत सरकारला 18% आणि कर्मचाऱ्याला 10% एवढे योगदान द्यावे लागणार आहे. नवीन पेन्शन स्कीम किंवा युनिफाईड पेन्शन स्कीम यापैकी कोणतीही एकच पेन्शन योजना निवडण्याचा कर्मचाऱ्याला पर्याय राहणार आहे. धन्यवाद.